एक एक जण बोला.
आपण या सभेचे अध्यक्ष आहात, सर्व आमदार महोदय या ठिकाणी आहेत आणि सर्व जनता पण या ठिकाणी आहे. पंढरपूर येथे अतिरिक्त जिल्हाधिकारी कार्यालय सुरू व्हावे याकरता आपण या सभेला ठराव मंजूर करावा अशी विनंती करतो.
ठराव घ्यावा प्रोसिडिंगला.
ऐका एक मिनिट, दुसरा एक विषय आम्ही बसतो,
ऐका ना, ऐका भाऊ, ह्याच्या संदर्भात असेल तर
एकच मिनिटात घेतो, दोन आमचं संपत आहे. तसेच आपल्या पंढरपूर हे दूध भेसळीचं केंद्र बनत आहे. दूध भेसळ ही शेतकऱ्यांची प्रचंड मोठी शहरातली असेल किंवा शेतकऱ्यांचा मोठा प्रश्न निर्माण होतोय. कॅन्सरचे प्रमाण वाढायला लागले. आपल्या तालुक्यात एकच आरोपी चार चार वेळा गुन्हा गुन्हा करतोय, त्याच्यावरती मोक्का लागू झाला पाहिजे, यासाठी पोलीस प्रशासनाला सूचना द्या. अन्न भेसळ अधिकारी कारवाई करत नाहीत, त्यांनाही सहारोपी केलं पाहिजे, हा ठराव करा. तसेच एक मिनिट, तसेच दुसरी एक गंभीर बाब आपल्या सर्व सभेच्या लक्षात आणून देतो. एक मिनिट,
दोन दोन मिनिटं एक लक्षात घ्या, ऐका, एक जण बोलत असताना बघा, एक जण बोलत असताना एकालाच बोलू द्या, माईक ज्याच्या हातात आहे त्याच्या.
दुस- दुसरी गोष्ट एक गंभीर बाब आपल्या सर्वांच्या लक्षात आणून देतोय. पंढरपूर तालुक्यामध्ये बारावीच्या परीक्षा झाल्या, यामध्ये अनेक केंद्रावरती तातडीचे ऍडमिशन म्हणून तीन हजार बाहेरच्या जिल्ह्यातील पोरं या ठिकाणी एक एक लाख लाख रुपये घेऊन त्या ठिकाणी अचानकपणे परीक्षेला बसवली आणि डायरेक्ट फळ्यावरती कॉप्या लिहून दिल्या गेल्या. महाराष्ट्र शासना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी कॉपीमुक्त महाराष्ट्र करण्यासाठी पथकं नेमली, अधिकारी नेमले, पण आपल्या तालुक्यामध्ये कुठेही कारवाई झालेली नाही. तीन हजार पोरं बाहेरच्या जिल्ह्यातून अतिरिक्त या ठिकाणी संस्था चालकांनी बसवलेले आहेत.
ते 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 हे सगळं प्रोसिडिंगला घेऊ आपण. एक मिनिट माऊली,
आमदार साहेब, या ठिकाणी बरं झालं, आता मी तीच माहिती घेतली. अं, शहरात तर इथं कुठं काय बाबा आता सध्या तशी.